Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. फ्लॉवरची भाजी म्हटलं की सगळ्यांचे नाकतोंड मुरडतात. बरेच लोक फ्लॉवरची भाजी खायला बघत नाहीत, पण आजची ही रेसिपी बघितल्यानंतर फ्लॉवर न खाणारे देखील अगदी आवडीने खातील आणि मागून मागून खातील. तर फ्लॉवरचे असे तुरे काढून घेतलेत, म्हणजे मोठे मोठे पीस करून घेतलेत आणि एका पाण्यामध्ये मीठ घालून हे अगदी एक मिनिटभर छान असं उकळून घ्यायचं आहे. फ्लॉवर इथे आपल्याला शिजवून घ्यायचा नाही आहे, फक्त एक मिनिटभर तो छान वाफवून घ्यायचा आहे. तर हे बघा, असं एका चाळणीने किंवा झाऱ्याने पाणी छान गाळून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. ही रेसिपी बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेमध्ये बनते आणि विशेष म्हणजे चवीला खूप छान बनते. तर हे पहा, पाणी पूर्ण गाळून घेतलेलं आहे. तर आता आपण जे पाण्यामध्ये एक मिनिट वाफवून घेतलेला फ्लॉवर होता, पाणी गाळून घेतलेला, तो थोडा थंड झालेला आहे. एका बाउलमध्ये हा घातलेला आहे, म्हणजे जेणेकरून मिक्स करायला बरं पडेल. पाण्यामध्ये देखील मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ अंदाजेच घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडीशी हळद घालायची आहे. एक छोटा चमचा कांदा लसूण चटणी घातली आहे कोल्हापुरी. मी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी यासाठी इथे वापरते कारण मी याच्यामध्ये आलं लसणाच्या पेस्टचा वापर करणार नाही आहे. तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट असेल तर तुम्ही यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी नाही घातली तरीही चालेल. तर अगदी झटकीपट ऐन वेळेस आलं लसूण पेस्ट वगैरे नसेल तर फक्त कोल्हापुरी कांदा लसूण चटणीचा वापर ब-, बनवून करून देखील पदार्थ तितकाच चवीला भारी होतो. अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, म्हणजे बुक्का, त्याच्यामुळे रंग छान येईल. तर खूप झणझणीत बनवणार नाही आहोत, कारण लहान मुलांना देखील खाण्यासाठी हे तितकंच चवीला बनलं पाहिजे. आवडीनुसार तिखट कमी जास्त देखील घेऊ शकता. यामध्ये एक चमचा तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे याला टेक्स्चर देखील छान येतं, चव देखील छान येते आणि कुरकुरीतपणा येतो. आणि दोन चमचे बेसन पीठ घालणार आहे. तर जितकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्या दुपटीने बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आधी हे सगळं कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळे जिन्नस. सांगितल्या पद्धतीने तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट तयार असेल, तुम्ही त्याचा वापर यामध्ये केला तरीही चवीला छान लागते. तर आधी सगळं कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोरडं मिक्स केल्यानंतर असं दिसतं. आता यामध्ये फक्त एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. ज्या पद्धतीने आपण भज्याचा बॅटर करतो अशा पद्धतीने करायचं नाही आहे.
तर आधी थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे आणि बेसन पीठ, तांदळाचं पीठ ते सगळं फ्लॉवरला छान कोट होईल. तर अजून एक अर्धा चमचा पाणी घालते मी. तर फक्त एक तीन चमचे पाण्यामध्ये हे छान मिक्स होतं. दाखवते त्या पद्धतीने याला छान असं कोट करून घ्यायचं आहे. सगळं पीठ मसाले एकत्र झालेलं आहे आणि फक्त कमी म्हणजे जितकं पाणी लागेल तितकंच घालायचं आहे. खूप असं पातळ बॅटर केलेलं नाहीये. तर हे बघा सगळं छान मिक्स झालंय. आता हे एक पाच मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे, जेणेकरून याला छान पाणी सुटेल आणि सगळं छान व्यवस्थित होईल. घाई असेल तर लगच्या लगेच बनवलं तरीही चालेल. तर आता पाच मिनिटानंतर बघूया. एक पाच मिनिटं ठेवलेलं होतं त्यामुळे याला छान असा ओलावा आलेला आहे आणि सगळं पीठ आणि मसाले याला छान कोट झालेले आहेत. एका कढईमध्ये तेल छान गरम केलेलं आहे. तर या तेलामध्ये मी आधी देखील भजी फ्राय केले होते, त्यामुळे याचा रंग तुम्हाला असा दिसतोय. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये एक एक करून फ्लॉवरचे तुरे म्हणजे फ्लॉवरचे तुकडे टाकायचे आहेत. तर बघा फ्लॉवर टाकल्या टाकल्या तेलाला छान बुडबुडे येत आहेत, म्हणजे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्याच्यानंतर मध्यम आचेवर हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एका वेळेस बसतील इतके फ्लॉवरचे तुरे घालायचे आणि रंग बदलेपर्यंत छान असे सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला तळायला नको असतील तर तुम्ही हे थोड्या तेलावर शालो फ्राय देखील करू शकता, कारण फ्लॉवर आपण पाण्यामध्ये वाफवून घेतलेला आहे, त्यामुळे याला शिजण्यासाठी अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. तेलावरचे बुडबुडे कमी येत आहेत, म्हणजे आपला फ्लॉवर छान तळून होतोय. तर अजून एक मिनिटभर छान हे तळून घ्यायचं आहे. तळताना नेहमी गॅसची आच मध्यम असावी, म्हणजे फ्लॉवर आतपर्यंत छान असा शिजला जातो. वाफवून घेतल्यामुळे याला अजिबात वेळ लागत नाही, पण मध्यम आचेवर जर शिजवला किंवा तळून घेतला तर तो आतून छान असा रसदार होतो, म्हणजे ज्युसी होतो आणि वरून छान असा कुरकुरीत क्रिस्पी होतो. तर एक दोन मिनिट मध्यम आचेवर छान असा फ्लॉवर तळून झालेला आहे. तांदळाच्या पिठामुळे याला छान कुरकुरीतपणा येतो. तर आपण यामध्ये पाण्याचा जास्त अजिबात वापर केलेला नाहीये, त्यामुळे हे अजिबात तेलकट होत नाहीत. तर बघा मस्त असे कुरकुरीत फ्लॉवरचे भजी तयार झालेले आहेत.
तर बघा, मस्त असे कुरकुरीत फ्लॉवरचे भजी तयार झालेले आहेत. चवीला तितकीच भारी, बनवायला सोपी फ्लॉवरची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. खात्री आहे ही रेसिपी बघितल्यानंतर फ्लॉवर न खाणारे देखील अगदी आवडीने खातील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका पारंपरिक आणि नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझ्या रेसिपीज नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी बघितली त्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद.